हा, बोला.
एक मिनिट, एक मिनिट.
तालुका जिल्हा परभणी येथील आजची 5 ऑगस्टची ग्रामसभा सीईओ मॅडमच्या आदेशाने स्थगित करण्यात आली होती. त्या स्थगित केलेली ग्रामसभा पुन्हा घेण्याचे आदेश देण्यात यावेत म्हणून पिंगळी गावातील सर्व ग्रामस्थ गावातील ग्रामपंचायतमध्ये झाल्यावर मीडिया मॅडमला त्यांची भेट घेण्याकरता आज जमा झाले आणि त्यांनी सर्वांनी मिळून गावातल्या ग्रामस्थांनी मिळून सीईओ मॅडमना निवेदन दिले की पिंगळी गावातील ग्राम काय म्हणतात, ग्रामकार सेवक की जो भ्रष्टाचार करून लोकांकडून पैसे घेऊन काम करीत नाही, लोकांच्या तक्रारी आहेत आणि गावातील लाभार्थ्यांना, महिलांना, मागासवर्गीय असो, ओपनचे असो, सगळे असो, कोणालाही त्यांना सोडलं नाही. एवढी आमची गावातील पिंगळी गावातील जनता एवढी संयमी आहे की त्यांनी 2 वर्ष 3 वर्ष हा अत्याचार सहन केला. आज ग्राम विस्तार ग्राम रोजगार सेवकाला कमी करण्याकरिता ग्रामसभा आयोजित केलेली होती. काही तांत्रिक अडचणीमुळे मॅडमनी मान्य केलं की आम्ही आमच्या काही कर्मचाऱ्याच्या त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे, चुकीमुळे आज ग्रामसभा घेण्यात आलेली नाही, तरी तुम्हाला आमचा काही अधिकार राहत नाही ग्रामसभा स्थगित करण्याचा. तुम्ही या विषयावर घ्यायची तर आजच्या आज मी BDOकडून अहवाल, चौकशी अहवाल मागून घेऊन आजचे आज तुम्हाला पत्र देते की तुम्ही यानंतर कधीही कोणत्याही विषयावर ग्रामसभा घेऊ शकता. म्हणून ग्राम कमी करण्याबाबतचा ठराव हा पण घेऊ शकता. कोणता घ्यायचा तो घेण्याचा अधिकार सर्वस्वी अधिकार ग्रामपंचायतला आहे आणि त्यांनी ते मान्य केलं आणि 4 दिवसात दुसरी ग्रामसभा घेता येईल, तुम्हाला कधी घ्यायची त्यावेळेला घ्या, असे त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि सर्व ग्रामस्थांचे पण समाधान झाले. आमचे म्हणणे ऐकून घेऊन आम्हाला तो आदेश 4/8 तारखेचा, 4/8/25चा आदेश रद्द करण्याचे आश्वासन दिले आणि दुसरा आदेश काढून तुम्ही आजच्या आज आम्ही तुम्हाला आदेश देतो आणि तुम्ही कधीही ग्रामसभा घेऊ शकता.